शिराळा येथील जगप्रसिद्ध नागपंचमी उत्सवासाठी तालुका प्रशासन सज्ज, तहसीलदारांनी नागरिकांना केलं आव्हान. शिराळा येथील येणाऱ्या नागपंचमी उत्सवासाठी शिराळा तालुक्यातील प्रशासन सज्ज असल्याचे शिराळा तहसीलदार शामला खोत पाटील यांनी सांगितले आहे. शिराळा तालुक्यातील लोकांनी उत्सवात येणाऱ्या नागरिकांना प्रशासनाला सहकार्य करावे. त्याचबरोबर उत्सवाच्या दरम्यान किंवा उत्सव झाल्यानंतर नागरिकांची काही तक्रार किंवा मदत हवी असल्यास तालुका प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन तहसीलदार शामला खोत पाटील यांनी केले आहे. शिराळा तालुक्यातील आणि इतर तालुक्यातील लोक उत्सवात सहभागी होण्यासाठी येतात, त्यामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी प्रशासनाने नवे नियम आखले आहेत. बाहेर जाणाऱ्या ST बसची व्यवस्था एका बाजूला करण्यात आलेली आहे.
सर्वांना नमस्कार. मी तहसीलदार शिराळा शामला खोत पाटील. आपल्या सर्वांना सांगताना आनंद होत आहे की संपूर्ण जगप्रसिद्ध असणारा शिराळ्यातील नागपंचमी हा उत्सव उद्या 9 ऑगस्ट 2024 रोजी शिराळामध्ये संपन्न होत आहे. संपूर्ण तालुका प्रशासन या उत्साहासाठी सज्ज आहे. आवश्यक त्या सूचना संपूर्ण यंत्रणेला देण्यात आल्या असून त्याची अंमलबजावणी झालेली आहे. आज, उद्या आणि परवा असे सलग 3 दिवस शहरामध्ये अखंडित वीज पुरवठा सुरू राहणार आहे. यात्रा मार्गांवरती महिलांसाठी हिरकणी कक्ष उभारण्यात आलेले आहेत. शहराबाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी म्हणजेच तालुक्यातील पश्चिम भागातील भाविकांसाठी विशेषतः 10 बसेसची अतिरिक्त सोय झालेली आहे. संपूर्ण शिराळ्यातून, तालुक्यातून, तालुक्याबाहेरून, महाराष्ट्रातून तसेच महाराष्ट्राबाहेरून येणाऱ्या सर्व भाविकांना मी शांततेचं आवाहन करते आहे. हा उत्साह शांततेने आणि संयमाने सर्वांनी श्रद्धेने पार पाडावा असं मी त्यांना आवाहन करते. सर्व नागराज मंडळांना मी सांगू इच्छिते की आपण सर्वांनी शांततेचं आवाहन कर आपण सर्वांना शांततेचं आवाहन करून मी सांगू इच्छिते की ध्वनी मर्यादेचे उल्लंघन करू नये, तसेच पारंपरिक वाद्यांचा वापर आपण करावा. यात्रेच्या दरम्यान, यात्रेपूर्वी आणि यात्रेनंतर भाविकांना कोणतीही तक्रार असल्यास किंवा काही मदत आवश्यक असल्यास तालुका प्रशासनाशी त्यांनी संपर्क साधावा. संपूर्ण शिराळावासियांना आणि सर्व भाविकांना मी नागपंचमीच्या शुभेच्छा देते आणि माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून निकषासहित नागदेवतेच्या प्रतिमेचे पूजन करून आपण सर्वांनी हा उत्साह शांततेने आणि आदेशाचे पालन करून पार पाडावा असे आवाहन मी करते. धन्यवाद.